बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. आज भरत गोगावले आणि योगेश कदम त्यांची भेट घेणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचा मोबाईलवरून कडूंशी संवाद झालेला आहे. दिव्यांगांच्या प्रश्नावर एप्रिलमध्ये बैठक घेण्याचं सी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तर दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किल्ले रायगडच्या पायथ्याशी अन्नत्याग आंदोलन करणाऱ्या बच्चू कडूंचं आंदोलन आज तिसऱ्या दिवशीही सुरूच आहे.
घेतलेली आहे आणि या संदर्भात आताच माझी बच्चूभाऊची चर्चा झाली आहे.
आज मंत्री भरत गोगावले आणि योगेश कदम हे बच्चू कडू यांची भेट घेणार आहेत.
त्यामुळे
शनिवारी जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी बच्चू कडू यांची भेट घेतलेली होती आणि त्यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी बच्चू कडू यांनी मोबाईलवरून संवाद साधलाय. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दिव्यांगांच्या प्रश्नावर बैठक आयोजित करण्याचं यावेळी निश्चित झालंय. दरम्यान बच्चू कडू यांची प्रकृती बिघाड प्रकृतीमध्ये बिघाड होत असल्याचं त्यांच्यावर लक्ष ठेवून असलेल्या डॉक्टरांनी सांगितलंय.
आता जी आपलं जी काही तिची दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आताच माझी बच्चूभाऊची चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मीटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
चालेल ना? एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिल्या एक दोन तारखेला घेतली तर फार चांगलं होईल.
हा, शक्यतो मी एक दोन तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या हालतीत करू.
ठीक, फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाच्या.
हो हो नक्की.
Zee चोवीस तास.